जर SBC बराबर 2/3 4/5 8/9 यांची बेरीज जर 265 असेल तर ए वजा सी बराबर किती असा प्रश्न विचारला गुणोत्तर प्रमाण या घटकावर आधारित. लेकरांनो लक्ष द्या, याचा अर्थ काय आहे लक्षात घ्या. याचा अर्थ हे एचं गुणोत्तर आहे 2/3, बीचं गुणोत्तर 4/5, सीचं गुणोत्तर 8/9. लक्ष द्या, प्रश्न सोडवायचा कसा. प्रथमतः ए, बी आणि हे सी यांचं हे गुणोत्तर प्रमाण आहे 2/3, बीचं 4/5 सर, सीचं 8/9 सर. हे गुणोत्तर प्रमाण आहे. प्रश्न विचारला ए वजा सी बराबर किती, या तीन पदांची बेरीज 265, प्रत्येक पदाचं मूल्य काय काढण्यासाठी चलपद इथं यक्स घ्या. आता हे यक्स घेतलेलं चलपद या अपूर्णांकाला प्रत्येकी गुणिला आहे. प्रश्न सोडवायचा कसा सर, लेकरांनो लक्ष द्या. इथं प्रथमतः गणित म्हणते की या तीन पदांची बेरीज 265 म्हणून त्यांचे हे जे गुणोत्तर आहे हे उचला आणि इथं बेरजेच्या स्वरूपात मांडा. जसं की 2/3 यक्स अधिक 4/5 यक्स अधिक 8/9 यक्स बराबर 265. लेकरांनो लक्ष द्या, करायचं काय, हे तीन अपूर्णांक छेद विभिन्न, अपूर्णांकाचे छेद विषम असताना बेरीज करायची कशी, छेद समान करून. त्यासाठीची क्लुप्ती तिरपा गुणाकार. म्हणजे आता वाटल्यास एक पायरी वाढवतो, हे यक्स जे आहेत लेकरांनो हे यक्स दोन सोबत गुणीला घ्यावे लागतात. त्याचं कारण काय सर, तर कोणती संख्या कोणतंच पद हे एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक हा असतो. मग आता हे दोन पद झाले परस्परांना गुणीला असलेले, याला दोन अपूर्णांक झाले परस्परांना गुणीला असलेले असं आम्ही म्हणू शकतो. म्हणून अपूर्णांकाचा गुणाकार हा अंशा अंशाचा आणि छेदाछेदाचा केला जातो. म्हणून यक्स 2 सोबत, इथं यक्स 4 सोबत, इथं यक्स 8 सोबत गुणीला जातात. ओके, एक पायरी वाढवतो. 2 एक्स छेदस्थानी 3 अधिक 4 एक्स छेदस्थानी 5 अधिक 8 एक्स छेदस्थानी 9 बराबर ही तिन्ही पदांची बेरीज. आता अपूर्णांकाची बेरीज करायची, छेद समान करून तिरप्या गुणाकारानं छेद समान करून. लक्ष द्या, 5 दोन्ही 10 एक्स अधिक 4 तिरी 12 एक्स छेदस्थानी छेदा छेदाचा गुणाकार 5 तिरी 15, आता समोर अधिक 8 एक्स छेदस्थानी 9. एक एक अपूर्णांक किंवा अपूर्णांकाची जोडी, त्या जोडीची अशा पद्धतीची सोडवण करत करत उत्तरापर्यंत जावं लागतं. एखाद्या वेळेस याच्यामध्ये कन्फ्युजन झालं तर उत्तर चुकीचं येतं. ही काळजी आम्ही घेतली पाहिजे. ह्या सर्व सांख्यिक क्रिया करत असताना हे एवढं लक्षात ठेवा. ओके, आता अंशातील बेरीज 22 आणि 10, 22 नाहीत 12 आहेत, माफ करा, 12 आणि 10 22 सर, छेदस्थानी 15 अधिक 8 एक्स छेदस्थानी 9, समोर 265. आता हे दोन अपूर्णांक याची बेरीज करायची, तिरप्या गुणाकारानं सोडवण करा. 22 गुणिला 9 198, एक्स अधिक चिन्ह 15 8 20 ऐंशी, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार 15 नम 35 ऐंशी, समोर 265. लेकरांनो, अंशातील ही बेरीज 198 298 आणि 20 म्हणजे 318, 318 एक्स छेदस्थानी 135, समोर 265. अंशाला एकटं करा, 318 एक्स एकटे. आता 265 कडे जाताना 135 गुणिला स्वरूपात का मांडायचे सर? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर ती परस्पर विरुद्ध बाजूने जाताना गुणिला स्वरूपात मांडावी लागते. आता 318 एक्स बराबर हा गुणाकार 35,775. हे एवढ्या लवकर तुम्ही केलं कसं? दिवसभरामध्ये बरेच लेकरं प्रश्न विचारतात, त्या अनुषंगानं ह्या संबंधित प्रश्नांची तयारी भूकंपट्टी दिवसभरामध्येच आटोपलेली असते. ह्या सर्व गोष्टी तोंडपाठ होतात म्हणून समजून घ्या. गणिताला इकडे वळतं करतो लेकरांनो. 318 एक्स बराबर 35,775, एक्सला एकटं करा 35,775. आता 318 भागीला एक्स बराबर हा 112.5 न गेलेला भाग वाटल्यास देऊन पहा. आपल्याला प्रश्न विचारला ए वजा सी, मग आता एचं मूल्य काय? मिळाल्या एक्सची किंमत फक्त या एच्या गुणोत्तरात, मिळाल्या एक्सची किंमत फक्त या सीच्या गुणोत्तरात मांडा, दर्शवा. जसं की 2x छेदस्थानी 3 याचं हे संक्षिप्त रूप म्हणजे 2 गुणीला एक्सची किंमत 112.5, एक्स हे 2 सोबत गुणीला म्हणून 2 गुणीला 112.5 भागीला 3, अंशातील हा गुणाकार 225 छेदस्थानी 3 हा भाग जातो लेकरांनो 75, म्हणजे याचं मूल्य 75. आपल्याला जे विचारलं त्याचाच विचार करा. आपल्याला सी या सीचं मूल्य काढायचं. एक्स 8 सोबत गुणीला घ्या, 8 एक्स छेदस्थानी 9. आता 8 गुणीला एक्सची किंमत 112.5 छेदस्थानी 9 आहे, अंशातील हा गुणाकार 900 छेदस्थानी 9 हा भाग जातो 100, म्हणजे सीचं मूल्य 100. प्रश्न विचारला काय, ए वजा सी म्हणजे काय सर? ए वजा सी. आता एची किंमत काय प्राप्त झाली? 75. सी ची किंमत इथं वजा चिन्ह आहे, सी ची किंमत 100. लहान संख्येतून मोठी संख्या जात नाही आणि घालवायचीच तर त्याचा नियम असा, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा. का तर 75 इथं काय येतं? अधिक येतं. 100 काय येतं? वजा आहेत. एक संख्या अधिक एक संख्या वजा. तेव्हा गणिताचा नियम काय म्हणते? मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, आलेल्या उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह द्या. 100तून 75 गेले सर, 25 राहतात. उत्तरासमोर चिन्ह मोठ्या संख्येच्या समोर असलेलं. ए वजा सी याचं उत्तर काय हो सर? तर वजा 25 हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.